नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण onion Lachha Paratha कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. अगदी मऊ सॉफ्ट असा लच्छा पराठा आपला बनवून तयार होतो आणि हा पराठा खाण्यासाठी देखील फार चविष्ट लागतो. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 4 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे. हे कांदे आपल्याला लांब स्वरूपाच्या स्लाइसमध्ये चिरून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं हा कांदा इथं मी चिरून घेणार आहे. नंतर या कांद्याच्या स्लाइस आपल्याला हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने मोकळ्या करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने सर्व कांदा इथं मी मोकळा करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला अशाच पद्धतीने हाताने चोळून 5 ते 7 मिनिटं बाजूला ठेवायचा आहे. 5 ते 7 मिनिटं झालेले आहे. आता या कांद्यातले पाणी आपल्याला हाताच्या साहाय्याने दाबून काढून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे कांदा पराठा हा लाटताना कांदा हा बाहेर निघत नाही, त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हाताने दाबून आपल्याला कांद्यातले सर्व पाणी हे काढून घ्यायचे आहे. आता इथं सर्व कांद्यातले पाणी काढून घेतलेले आहे. आता इथं मी 1 मोठा चमचा बेसन पीठ टाकून घेणार आहे. तसेच 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली मिरची टाकून घेणार आहे. हळद टाकून घ्यायची आहे. 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे. तसेच इथं 2 चमचे लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. 1 चमचा जिरा, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. 1 चमचा इथं मी लोणचं टाकून घेणार आहे. तसेच चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला कांद्यामध्ये मीठ आपण हे वापरलेले आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कांदा लच्छा पराठ्याचे मिश्रण आपण बनवून तयार करून घेतलेले आहे. आता इथं आपण पोळी लाटण्यासाठी जो कणिक मळतो तसे कणिक आपल्याला मळून घ्यायचे आहे आणि इथं आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. लच्छा पराठा करण्यासाठी इथं 2 पोळ्या मी लाटून घेणार आहे. सुरुवातीला लाटून घेतलेली पोळी आपल्याला एका ताटावर ठेवायची आहे आणि आता दुसरी पोळी आपल्याला पुन्हा लाटून घ्यायची आहे.
अशा प्रकारे दुसरी पोळी इथं मी लाटून घेतलेली आहे. आता या पोळीला आपल्याला वरतून तेल लावून घ्यायचे आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला लच्छा पराठ्यासाठीचे मिश्रण यावर अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने पसरून घ्यायचे आहे. पोळीवर सर्व बाजूने आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण टाकून झाल्यावर यावर आपल्याला दुसरी पोळी ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी 3 भागात कापून घ्यायची आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण ही पोळी कापून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे रोल बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने मी बनवून घेतलेले आहे. आता हे रोल आपल्याला अलगद पद्धतीने लाटून घ्यायचे आहे. पीठ लावून आपल्याला हे रोल लाटून घ्यायचे आहे. अलगद हाताने आपल्याला हा रोल लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपल्याला पॅनला तेल लावून घ्यायचं आहे आणि हा पराठा आपल्याला दोन्ही बाजूने खरपूस शेकून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. एक बाजू शेकल्यानंतर आपल्याला हा पराठा पलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला देखील आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. अगदी छान प्रकारे आपला पराठा हा भाजला जातो, आपण बघू शकता. वरतून देखील आपल्याला पुन्हा तूप लावून घ्यायचं आहे. छान प्रकारे अगदी सॉफ्ट असा आपला लच्छा पराठा बनवून तयार झालेला आहे, आपण बघू शकता.
हा पराठा खाण्यासाठी फार स्वादिष्ट लागतो. आपण नक्की एकदा घरी ही रेसिपी बनवून बघा. छान प्रकारे अगदी सॉफ्ट असे आपले लच्छा पराठा बनवून तयार झालेले आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे लच्छा पराठा आपण टोमॅटो केचपसोबत किंवा टोमॅटोची ग्रीन चटणी असते त्याच्यासोबत आपण हे पराठे सर्व करू शकतो. टोमॅटोची ग्रीन चटणी कशी बनवायची याची रेसिपी मी पुढं टाकणार आहे. आपण रेसिपी नक्की बघा. धन्यवाद.